WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राज्यस्तरीय ढोलकी वादन स्पर्धेत सिद्धार्थ संतोष कुंभार तृतीय क्रमांक. राहुलदादा महाडिक संस्था वाळवा जिल्हा सांगली यांच्या वतीने माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयोजित राज्यस्तरीय ढोलकी वादन स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये बालभावसरिता वाद्यवृंद सातवे तालुका पन्हाळा विभागामध्ये नेहमी सक्रिय असणारा वादक सिद्धार्थ संतोष कुंभार याने लहान गट राज्यस्तरीय ढोलकी वादन स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवून यश प्राप्त केले. त्याच्या या यशाबद्दल सातवे व परिसरातून कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याला प्रेरणा देणाऱ्या आई वडिलांचे अभिनंदन होत आहे. सिद्धार्थ कुंभार याला डॉक्टर संतोष निकम व रामदास निकम यांचे मार्गदर्शन लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.